जिल्हा परिषद प्रशाला सोयगाव येथे बाल आनंद मेळावा सोमवार रोजी आयोजित करण्यात आला. बाल आनंद मेळाव्याचे उद्घाटन शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष रामेश्वर शिरसट, उपाध्यक्षा रंजनाताई चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. शालेय व्यवस्थापन समिती सदस्य प्रकाश राठोड तसेच इतर शालेय व्यवस्थापन समिती सदस्य उपस्थित होते. बाल आनंद मेळाव्यात विद्यार्थी विद्यार्थिनींनी अतिशय उत्साहाने सहभाग नोंदविला. विद्यार्थ्यांनी पाणीपुरी, भेळ, इडली सांबर, आलूवडा, शिकंजी, चिप्स, पोंगे, चॉकलेट, मठ्ठा, पावभाजी तसेच चहा यासारखे अनेक प्रकारची दुकाने लावली होती. शालेय विद्यार्थी, गावकरी, सर्व शिक्षक वृंद तसेच शालेय व्यवस्थापन समिती यांनी भरपूर साहित्याची खरेदी केली. यातून विद्यार्थ्यांना आनंदासोबतच व्यवहार ज्ञानाचा प्रत्यक्ष अनुभव आला. बाल आनंद मेळावा यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक दादाराव राठोड, पंकज रगडे, दौलतसिंग परदेशी, एस व्ही पाटील, अनिल ठाकूर, विद्याधर बागुल, रघुनाथ जोशी, वैजीनाथ सावळे, वर्षा रामटेके, जया वाघ, अनिल मोरे, पाईक सर तसेच सुनील शेटे व प्रवीण चावळे यांनी परिश्रम घेतले.